नमो बुद्धाय. Dr. Babasaheb Aambedkar यांचे अनेक पैलू आपल्यासमोर आहेत, पण असे काही पैलू आहेत त्याबद्दल फक्त आपल्याला माहिती आहे. त्याच्या पुढे काय आहे, त्याच्यामध्ये नेमकं काय दडलंय याची कधीही खातरजमा आपण करण्याचा फारसा प्रयत्न करत नाही. पण काही गोष्टी अशा असतात त्या शोधून जर काढल्या तर हेवा वाटतो की ह्या माणसामध्ये किती किती शक्ती होती. शक्ती मीन्स ज्ञानाची शक्ती, किती पॉवर होती. ह्या सगळ्या गोष्टी पाहिल्या तर एक कुतूहल वाटतं, अभिमानही वाटतो. अशीच एक गोष्ट आहे त्यांच्या वकिली संदर्भातली, कारण ते वकील होते, बॅरिस्टर होते, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पण ज्या पद्धतीनं ते केस घ्यायचे आणि ते केस लढायचे हे जर आपण पाहिलं तर आपल्याला एक वेगळा आश्चर्याचा धक्का बसू शकतो. असं एक ते त्यांनी केस लढलेल्या होत्या. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात की नेमकं असं कोणतं प्रकरण होतं, ते प्रकरण खूप मोठं गाजलं आणि त्या प्रकरणावर आंबेडकरांची एंट्री झाल्यानंतर सगळे समीकरणच बदलले, कारण ते प्रकरण होतं देशाचे दुश्मन या नावाचं पुस्तक. आता जे दे जवळकर यांनी हे पुस्तक लिहिलं होतं. याच्या पार्श्वभूमीमध्ये जर गेलो आपण तर हे दोघंही फुले यांना मानणारे होते आणि फुले गेल्यानंतरही काही असे लोक होते की जे फुले यांच्या कर्तृत्वावर प्रश्नचिन्ह निर्माण करत होते. अशा संदर्भात त्यांच्या पुतळ्यावरूनही काही वाद झाले आणि तेव्हा चेदे जवळकरांनी तो प्रश्न लावून धरला होता, पण ते वाद नंतर तो पेटतच गेला. यामध्ये टिळकांचंही नाव होतं. आता हे सगळं झाल्यानंतर देशाचे दुश्मन नावाचं पुस्तक आलं आणि त्यामध्ये टिळक आणि त्यांच्या इतर सहकाऱ्यांवर प्रखर शब्दात टीका करण्यात आली. हे देशाचे दुश्मन या पुस्तकात त्यांनी जे लिहिलं त्या संदर्भात जर वाचलं तर कुठेतरी ती झोंबणारी गोष्ट होती असंही दिसून आलं आणि त्यानंतर कुठेतरी अब्रू नुकसानीचा दाखला देऊन त्यांच्यावर केस करण्यात आली. आता केस केली गेली, लढली गेली, पण त्यांना शिक्षा झाली. शिक्षा झाल्यानंतर आता पर्याय काय, तर त्यांना दुसऱ्या उच्च कोर्टात जायचं होतं, तरी त्यांना परवानगी नाकारण्यात येत होती. पण अशा वेळी एंट्री होते Dr. Babasaheb Aambedkar. आंबेडकरांनी हे पुस्तक वाचलं होतं. आंबेडकरांनी त्यांना सांगितलं की हे पुस्तक चांगलं आहे, पण काही गोष्टी याच्यात आहेत, पण ठीक आहे, हे पुस्तक चांगलं आहे आणि याबद्दल बोललं गेलं पाहिजे. आता ही गोष्ट ऐकून त्यांनी स्वतः ही केस लढण्याची तयारी केली. म्हणजे त्यांना विनंती केली की तुम्ही केस लढा आणि ते तयार झाले. ज्या पद्धतीनं ते तयार झाले आणि अर्थातच म्हणजे अगदी काही 1-2 वर्षाचा काळ असेल जेव्हापासून त्यांनी प्रॅक्टिस सुरू केली होती आणि त्यांच्या विरोधात जे वकील होते, माझ्या माहितीस तो बोपटकर असं काहीतरी त्यांचं नाव होतं आणि ते तेव्हाचे निष्णात वकील म्हणून ओळखले जात होते, मोठे प्रसिद्ध वकील होते. आता त्या वकिलाविरुद्ध जेव्हा dr. Babasaheb Aambedkar उभे राहिले तेव्हा त्यांनी ज्या पद्धतीनं सगळं काही भूमिका मांडली, ज्या पद्धतीनं आरोप प्रत्यारोप झाले आणि आपली भूमिका मांडण्यात dr. Babasaheb Aambedkar यशस्वी झाले. यशस्वी झाल्यानंतर हे प्रकरण इतकं गाजलं की सगळीकडे एक बॅरिस्टर म्हणून, एक नामवंत वकील म्हणून सगळीकडे dr. Babasaheb Aambedkar यांचा जय जयकार होऊ लागला. केवळ ज्ञानावर किंवा इतर गोष्टीवर अवलंबून राहून चालत नाही, तर त्या ज्ञान आपल्या कला या सगळ्या गोष्टी आपल्या कार्यात परावर्तित झाल्या पाहिजे. या गोष्टी ही बाबासाहेब अनेक प्रसंगातून आपल्याला सांगतात. याबद्दल आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.